नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. राज्य अधिकारी कर्मचारी संदर्भात दिनांक 30 मे 2025 म्हणजे कालच्या घडीला निर्गमित करण्यात आलेले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय अर्थातच GR या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता काल दिनांक 30 मे 2025 रोजी राज्य अधिकारी कर्मचारी संदर्भात निर्गमित करण्यात आलेले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य अधिकारी कर्मचारी संदर्भात दिनांक 30 मे 2025 रोजी निर्गमित करण्यात आले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे GR. बघा, 3 important government decision GR were issued on 13 May 2025 regarding state officers employees. दिनांक 30 मे 2025 रोजी राज्य अधिकारी कर्मचारी संदर्भातील 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. ते या ठिकाणी पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. बघा, पहिला आहे नियुक्त्या रद्द करून बदलीने पदस्थापना. डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनवरील अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या नियुक्त्या रद्द करून बदलीने पदस्थापना देण्याबाबत कृषी व पदोन्नती विभागामार्फत दिनांक 30 मे 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. हे झालं पहिलं, जेणेकरून नियुक्त्या रद्द करून बदलीने पदस्थापना करण्याबाबत. दुसरं आहे विभागीय पदोन्नती समितीची पुनर्रचना. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 30 मे 2025 रोजीच्या या शासन निर्णयानुसार गट अ व ब पदावर पदोन्नती देण्यासाठी गठीत करण्यात आलेली विभागीय पदोन्नती समितीची पुनर्रचना करण्याबाबत दिनांक 24/3/2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयात ज्या जागी गट अ व गट ब असे नमूद करण्यात आलेले आहेत त्याऐवजी केवळ गट अ असे वाचावेत अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. बघा, तिसरं आहे थकीत वेतन अदा करण्याबाबत. शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 30 मे रोजी निर्गमित शासन निर्णयानुसार विशेष शिक्षकांसह त्यांच्या नियुक्ती हे दिनांकापासून ते नोव्हेंबर 2023 पर्यंत करण्यात आलेल्या या कामाचे थकीत वेतन अदा करण्याकरिता एकूणच 29,27,327 रुपये इतका या ठिकाणी निधी उपलब्ध करून देण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. बघा, 29 लक्ष म्हणजे 29,27,327 रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्याबाबत एकूणच थकीत वेतन अदा करण्याबाबतचा हा GR आहे. बघा, तीनही GR तुमच्या समोर आहे, तुम्ही GR पाहू शकता. बघा, पहिलं GR आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनवरील अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या नियुक्त्या रद्द करून बदलीने पदस्थापना देण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, दिनांक आहे 30 मे 2025. बघा, शासन आदेश काय सांगतोय.
महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनिमय आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम 2005 मधील कलम 4 आणि 4(5 मधील तरतुदीनुसार बदली करण्यास सक्षम असलेल्या प्राधिकाऱ्यांच्या मान्यतेने या विभागातील महाराष्ट्र कृषी सेवा गट ब संवर्गातील अधिकाऱ्यांना प्रशासकीय कारणास्तव खालील तक्त्यात दर्शवल्याप्रमाणे बदलीने पदस्थापना करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. बघा, या ठिकाणी पाहू शकता अधिकाऱ्यांचे नाव, पदनाम, बदलीने पदस्थापना, सगळ्या अधिकाऱ्यांची नावं आणि पदनाम या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. पाहू शकता 1, 2, 3, 4 अशा पद्धतीने श्रीमती क्रांती रवींद्र चौधरी तंत्र अधिकारी, डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन प्रकल्प संचालक आत्मा अहिल्यानगर व तसेच श्रीमती स्वाती अनिल बेंद्रे, त्यानंतर अर्चना अरुण धायगोडे आणि अश्विनी नारायण भोसले अशा पद्धतीने या ठिकाणी त्यांच्या विभागानुसार अधिकाऱ्यांचे नाव आणि पदनाम देण्यात आलेलं आहे. बघा, उपरोक्त अधिकाऱ्यांनी या बदली पदस्थापनेच्या ठिकाणी तात्काळ रुजू व्हावे व तसा अहवाल आयुक्त किंवा कृषी महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत शासनास सादर करावा. आयुक्त कृषी महाराष्ट्र राज्य पुणे यांनी सदरचे आदेश तात्काळ अंमलात येतील हे कृपया पाहावे. सदर शासन आदेश महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक या ठिकाणी पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने विशाल टेके, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन. बघा, प्रती देखील तुम्ही पाहू शकता. एकूणच तुमच्यासमोर हा पहिलं GR आहे. त्यानंतर दुसरं GR बघा काय सांगतोय. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या आस्थापनेवरील गट अ, गट अ व गट ब पदावर पदोन्नती देण्यासाठी गठीत केलेल्या या विभागीय पदोन्नती समितीची पुनर्रचना. महाराष्ट्र शासन, दिनांक 30 मे 2025. बघा, शासन शुद्धीपत्र काय सांगतोय. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या आस्थापनेवरील गट अ व गट ब पदावर पदोन्नती देण्यासाठी गठीत केलेल्या विभागीय पदोन्नती समितीची पुनर्रचना करण्याबाबत संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयात ज्या जागी गट अ व गट ब असे नमूद करण्यात आले आहे त्याऐवजी गट अ असे वाचण्यात यावे. दुसरं शासन शुद्धीपत्रक काय सांगतो बघा. सदर शासन शुद्धीपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक या ठिकाणी पाहू शकता. आणि हे जे शुद्धीपत्रक आहे ते डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने ज्ञानेश्वर आव्हाड, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन. प्रत आणि प्रत माहितीस्तव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हे झालं दुसरं GR. त्यानंतर तिसरं GR आहे अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत विशेष शिक्षक यांचे थकीत वेतन अदा करण्याबाबत. महाराष्ट्र शासन, दिनांक 30 मे 2025. बघा, प्रस्तावना काय सांगतोय.
अपंग समावेशित शिक्षण योजना म्हणजे माध्यमिक स्तर अंतर्गत सुनावणी अंती अपात्र ठरलेल्या विशेष शिक्षकांनी थकीत वेतन अदा करण्यासाठी माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे अवमान याचिका क्रमांक 228/2025 दाखल केल्या आहेत. रीट याचिका क्रमांक पाहू शकता दिनांक 25/8/2016 व अवमान याचिकामध्ये दिनांक 1/2022 रोजी माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचा संदर्भ देऊन या सुनावणी अंती अपात्र ठरलेल्या विशेष शिक्षकांना केलेल्या या कामाचे वेतन देण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई आणि खंडपीठ औरंगाबाद व नागपूर येथे नव्याने मोठ्या प्रमाणात याचिका दाखल होत आहे. त्याच अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिका याचिका क्रमांक या ठिकाणी पाहू शकता. या एक विशेष शिक्षकास त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते नोव्हेंबर 2023 पर्यंत केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी रुपये 29,29,27,327 इतका निधी वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा शासन निर्णय काय सांगतोय. माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिका क्रमांकमधील या एक विशेष शिक्षकास त्यांच्या नियुक्ती हे दिनांकापासून ते नोव्हेंबर 2023 पर्यंत केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी रुपये 29,27,327 फक्त इतका निधी उपलब्ध करून देण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. या थकीत वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्याच खात्यात जमा करावी आणि याबाबत कोणतीही अनियमितता झाल्याचे निदर्शनास आल्यास शिक्षण संचालक प्राथमिक पुणे यांना जबाबदार धरण्यात येईल. सदर थकीत वेतनाच्या रकमेची अनुदेयता व परिगणना शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी तपासण्याच्या अधीन राहून निधी वितरणास मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्तनुसार वेतन अदा केल्यानंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा किंवा शिल्लक निधीचा विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्वमान्यता घेण्यात यावी आणि वितरित करण्यात आलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र एका महिन्याच्या कालावधीत शासनास सादर करावे. बघा तिसरा अपडेट काय सांगतोय. सदर खर्च मागणी क्रमांक या ठिकाणी पाहू शकता. प्राथमिक शिक्षण 106 शिक्षक व इतर सेवा समग्र शिक्षा अभियान सर्वसाधारण राज्य हिस्सा 40% या ठिकाणी या सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखा शीर्षाखाली सन 2025-26 या वित्तीय वर्षामध्ये उपलब्ध असलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून भागवण्यात यावा. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सदर निधी आहरित करून वितरित करण्यासाठी अव्वर सचिव कक्ष अधिकारी रोख शाखा लेखा शाखा या शालेय शिक्षण व क्रीडा विभागा मंत्रालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी तर सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे.
संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी निधी कोषागारातून आहरित करून समग्र शिक्षा योजनेच्या SNA खात्यात जमा करावा. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांनी शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडे या ठिकाणी सुपूर्त करावा. वित्त विभाग शासन परिपत्रक दिनांक 7/4/2025मध्ये नमूद केलेल्या सर्व अटींची पूर्तता होत आहे. सदरचे अनुदान सशर्त अनुदान असून त्याकरितांच्या अटी आणि शर्ती या शासन निर्णयात नमूद केल्या आहेत. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक दिनांक 7/5/2025 व वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक दिनांक 14/5/2025 अन्वये या दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक या ठिकाणी पाहू शकता आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने रामदास धुमाळ, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन. प्रती देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी हे जे राज्य अधिकारी किंवा कर्मचारी आहेत यांच्या संदर्भात कालच्या घडीला म्हणजे दिनांक 30 मे 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय अर्थातच GR या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्णपणे व सविस्तरपणे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.